दोन दिवसानंतर सुरतेच्या बाजारपेठेतून निघालेले धुरांचे लोट आसमंतामध्ये मिसळत होते. बहिर्जी पथकाच्या चिन्हित केलेल्या सगळ्यात श्रीमंत व्यापाऱ्यांना मराठ्यांनी रस्त्यावर आणले होते. त्यांनी त्यांची दुकाने आणि गोदामे पेटवली होती. वीरजीचे घर, दुकान आणि कार्यालय जाळून टाकण्यात आलेले होते. छत्रपती शिवाजी राजांशी उद्धटपणे वागल्याची शिक्षा म्हणून नायकाने त्याच्या हातावर तप्त तलवारीचे वळ उमटवले होते. कासिमचे बंदर उद्ध्वस्त करण्यात आले होते. त्याच्या गलबतावरून द्रव्य मिळवल्यावर त्याची आणि त्याच्या कुटुंबाची सुटका करण्यात आली होती. अचानक सगळी संपत्ती गमावल्याच्या धक्क्याने हाजी जहीद बेगच्या छातीत दुखू लागले होते. त्याच्यावर सूरत येथील मोहसिन अली या प्रसिद्ध हकीम उपचार करत होता. अगदी सगळ्याच श्रीमंतांनी इनायत खानाची तक्रार ऐकण्यासाठी बादशहाला आणि अहमदाबादच्या महाबत खानाला पत्रे लिहिली होते. या घटनेनंतर इनायत खानाची उचलबांगडी होणार हे निश्चित होते. खरे तर त्याला भुयारी मार्गाने किल्ला सोडून पळून जायचे होते, पण तो तसेही करू शकणार नव्हता. छत्रपती शिवाजी राजांच्या सैन्याचा भुयाराच्या तोंडावर कडक पहारा होता. शिवाय त्याचा खजिनाही लुटला गेलेला होता. त्यामुळे पळून जाऊन हालाकीचे आयुष्य पत्करण्यापेक्षा बादशहाची समजूत घालून एखाद्या दुसऱ्या किल्ल्याची किल्लेदारी तरी मिळवता येईल या आशेने तो थांबलेला होता. त्याची प्रकृती देखील बिघडलेली होती. गावरा त्याच्या दारूत जी औषध मिसळत होती ती न मिळाल्याने त्याच्या हृदयाच्या स्पंदनाचा वेग कमी अधिक होऊ लागलेला होता. त्याचे डोके तीव्रतेने ठणकू लागलेले होते. शिवाय गौराच्या विरहाने तो अधूनमधून वेड्यासारखा वागू लागलेला होता. राजांची भेट घेऊन आप्पाजी, भिकाजी आणि bahirji naik शामियानाच्या बाहेर आले होते. त्या तिघांच्या चेहऱ्यावर आनंदाच्या छटा पसरल्या होत्या, कारण छत्रपती शिवाजी राजांनी बहिर्जी पथकाचे तोंड भरून कौतुक केलेले होते. त्या वीरांच्यासाठी तोच मोठा सन्मान होता. शामियानाबाहेर आल्यावर ते तिघेजण थांबलेले होते. समोरच्या मोकळ्या जागेत एकावर एक थर रचून ठेवण्यात आलेल्या थैल्यांना सैनिक बैलगाड्यांच्या मध्ये टाकत होते. काशी, मंबाजी, रायाजी आणि गौरा एका ठिकाणी उभे राहून आपापले अनुभव एकमेकांना सांगत होते, हसत खिदळत होते, एकमेकांची पाठ थोपटत होते. काही वेळापूर्वी नाईक काही सैनिकांना सोबत घेऊन गंगाशेठच्या गोठाणावर गेलेले होते. तेथून त्यांनी काशी आणि लालचंदने खुणा करून ठेवलेल्या सशक्त बैलजोड्यांना आणि तेल देऊन ठेवलेल्या गाड्यांना लुटून आणले होते. सोबतच काशीला देखील कैद करून आणलेले होते.
लालचंदने काशीला गंगा शेठकडे कामावर रुजू केलेले होते. त्यामुळे लालचंदवर गंगा शेठला संशय येऊ नये म्हणून काशीला कामगिरीवरून माघारी आणण्यासाठीची ती योजना होती. जवळजवळ दीडशे बैलगाड्या स्वराज्याच्या सीमेत धन पोचवण्यासाठी सज्ज केल्या जात होत्या. आप्पाजींनी नायकांच्याकडे पाहिले. त्यांची नजर शांत होती. आपले राजे आणि आपले सगळे साथीदार आता आपल्यापासून लांब जाणार ही भावना त्यांना त्रास देत होती. पण त्यांनी एका उत्तम हेराप्रमाणे आपल्या भावनांना अंतर्मनात कोंडून ठेवलेले होते. त्या भावना लपवण्यासाठी त्यांनी वरवरचे स्मित केले. बहिर्जी नायकांनी त्यांच्या चेहऱ्याकडे पाहिले. त्यांनी अलगद स्मित हास्य केले. तो अथक प्रयत्न आप्पाजी करत होते तेच नाईक सुद्धा करत होते. त्यांनाही भिकाजी आणि आप्पाजींपासून लांब जाणे त्रासदायक वाटत होते. नायकांनी आप्पाजींच्या खांद्यावर हात ठेवला. आप्पाजींनी लगेच नायकांना कडकडून मिठी मारली. नायकांनी देखील आप्पाजींच्या भोवतीची आपली पकड घट्ट केली. त्या दोघांची ती काळबेट पाहून रायाजी, गावरा मंबाजी आणि काशी हे देखील त्यांच्याकडे आले. नाईक नायकाच्या मिठीतून बाहेर येत आप्पाजी म्हणाले, गेले काही दिवस आपल्या लोकांच्या सोबत वेळ घालवून खूप बरं वाटलं. नायकाने त्याच्या दंडावर उपटत म्हटले, मला सुद्धा खूप छान वाटलं. भिकाजी आणि बाकीचे हेर त्या दोघांचे संभाषण ऐकत होते. हा भावनिक प्रसंग त्यांच्या सुद्धा प्रशिक्षणाची परीक्षाच घेत होता. नाईक पुढे म्हणाले, नेहमी अविस्मरणीय राहील ही मोहीम. आपल्या पथकाची भूमिका कमालीची ठरलेली आहे. आजवर मराठ्यांनी आदिलशहाला बेचैन केलेलं होतं. मग सुरतेच्या पेटीतून निघणाऱ्या धुराकडे पाहत ते म्हणालेले होते, आता मोगलांच्या साम्राज्यामध्ये वणवा पेटलाय. या आगीची झळ नक्की आग्र्यापर्यंत पोहोचेल. नायकांच्या बोलण्यावर सगळ्या हेरांनी स्मित हास्य केले. गौरा पुढे आली. तिने आप्पाजींना नमस्कार केला आणि म्हणाले, तुमच्याकडून खूप काही शिकायला मिळालं आप्पाजी काका. आप्पाजींनी स्मित करत तिच्या डोक्यावर हात ठेवला. खूप गोड आहेस मुली. प्रत्येक मोहिमेमध्ये देव तुला असंच यश देत राहो. तिने एक नाजूक स्मित हास्य केले. मग भिकाजीकडे वळून म्हणाले, तुमची गाथा तर अलौकिक आहे भैरवनाथ. कमाल, खरोखर एक वेगळंच व्यक्तिमत्व आहात तुम्ही. सगळ्या हेरांना प्रभावित करेल असंच तुमचं कर्तृत्व आहे. तिच्या वाक्यावर डोळे बारीक करून स्मित करत भिकाजी म्हणाला, धन्यवाद, पण हे सगळं आपल्या राजांचं आणि नायकांचं श्रेय आहे. त्यांनी संधी दिली नसती तर मी माझ्या प्रतिभेचा सदुपयोग करू शकलो नसतो. मग तो सगळ्या हेरांच्याकडे बघून म्हणाला, तुम्ही सगळे देखील असामान्य योद्धे आहात माझ्या भावांनो. त्याने आपले दोन्ही हात हवेत पसरले.
रायाजी, मंबाजी आणि काशीने भिकाजीची गळाभेट घेतली. मग आप्पाजी नाईकांना म्हणाले, आता अनुमती द्या नाईक. नाईक थोडे पुढे आले होते. आप्पाजीने भिकाजीच्या खांद्यावर हात ठेवला आणि फक्त होकारार्थी मान हलवत त्याने स्मित हास्य केले. नाईक, आपली मोहीम आटोपली. स्वराज्यावरच्या हल्ल्याचा प्रतिशोध पूर्ण झाला आहे. आता मला मोगलांच्याकडून माझा खाजगी प्रतिशोध पूर्ण करायची अनुमती द्या, भिकाजी म्हणाला. नायकांनी मान डोलावत त्याला परवानगी दिली. मग भिकाजी घोड्यावर बसला. आप्पाजीने देखील घोड्यावर टांग मारली. एक वार नायकांना आणि आपल्या साथीदारांना पाहून ते छावणीच्या तोंडाकडे निघाले होते. घोड्यांच्या टापांचा आवाज हळूहळू मंदावत चालला होता. ते दोघे आपल्या साथीदारांच्या पासून लांब जात होते. नाईक आणि सगळे अजूनही त्या दोघांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहतच उभे होते. पुढे जाऊन दोघे वेगवेगळ्या मार्गाला वळले. आप्पाजी गणदेवीच्या जंगलात असलेल्या त्या पडीक घराकडे निघालेले होते. तिथे जाऊन ते आपला वेश बदलणार होते. आप्पाजींचे सोंग बदलून ते पुन्हा मौलाना असगर कादरच्या वेशात सुरतेमध्ये येणार होते. इतके दिवस घरापासून लांब राहण्यासाठी त्यांनी आपल्या पत्नीला आपण राजकोटमधील एका पीर बाबाच्या उरुसासाठी जात असल्याचे कारण सांगितले होते. राजे सुरतेत येण्याआधीच आप्पाजींनी घर सोडले होते. भिकाजी मात्र वेगात सुरतेच्या पेठेकडे निघालेला होता. छावणीच्या बाहेर पडताच त्याने आपला चेहरा झाकून घेतला होता. त्याची नजर स्थिर झालेली होती. त्याच्या डोळ्यामध्ये क्रोध उफाळून येऊ लागलेला होता. तो अतिशय वेगाने जात होता. छत्रपती शिवाजीराजे शामियानातून बाहेर आले होते. ऐवज चढवून सगळ्या बैलगाड्या सज्ज झालेल्या होत्या. राजाने स्मित हास्य करत नेताजीकडे पाहिले आणि म्हणाले, नेताजी, आता हे धन सुरक्षित स्वराज्यात पोहोचवण्याची जबाबदारी तुमची. जी राजे, आपलं ताजं तवानं सैन्य या धनाची सुरक्षा करण्यासाठी सक्षम आहे. पण राजे, आपण कोणत्या मार्गाने निघायचं आहे? व्यापारी मार्गानं की गणपतरावाने ठरवलेल्या मार्गानं? अर्थातच बहिर्जी नायकाने म्हणजेच गणपतरावाने चिन्हित केलेल्या मार्गानेच. त्या मार्गात आपल्याला कोणताही बाधा उद्भवणार नाही, पण तरी आपल्याला धन दोन तुकड्यामध्ये विभागून न्यावे लागेल. पंच्याहत्तर बैलगाड्यांना सुरक्षा देण्यासाठी तुम्ही अडीच हजार स्वार घेऊन निघा. लोहगडावर पोहोचा. बाकी पंच्याहत्तर बैलगाड्यांना आम्ही घेऊन येतो. आमच्यासोबत गणपतराव, त्यांचे सहकारी नारोजी आणि अडीच हजार स्वार असतील. राजे म्हणाले. जी राजे, नेताजींना राजांचे म्हणणे पटलेले होते. तुम्ही आता निघा.
आम्ही पहिल्या प्रहरी निघू. राजांनी नेताजींना सांगितले. जी राजे, आज्ञा द्या, नेताजींनी लवून म्हटले. राजाने हात उंचावला. नेताजींनी मान हलवत राजांची आज्ञा स्वीकारली आणि ते आपल्या सैन्याकडे निघाले. भिकाजी वेगाने पेठेत आला. त्याने धावत्या घोड्यावरूनच रस्त्यावरील एका खांबावरची विझलेली मशाल ओढली. मग तो मुल्ला जाफरच्या गोदामाबाहेर गेला. त्याचे गोदाम मराठ्यांनी जाळून दोन दिवस उलटले होते, पण तरी सुद्धा ते अजूनही शिलगतच होते. भिकाजीने आपल्या घोड्याचा लगाम खेचला. रस्त्यावर पडलेल्या एका खांबाच्या आगीवर त्याने घोड्यावर बसूनच मशाल धरली. मशाल पेटली. मग त्याने ती मशाल घोड्याच्या डोक्यावर मशाल अडकवण्यासाठी असलेल्या पट्ट्यात उभी अडकवली. थोडे अंतर पुढे गेल्यावर त्याने एका तेलाच्या दुकानासमोर घोड्याचा लगाम खेचला. घोड्यावरून खाली उतरून त्याने आपल्या पाठीवर लटकवलेली कुऱ्हाड काढली आणि त्या कुऱ्हाडीच्या दणक्याने त्या दुकानाचे दार फोडले. त्या दुकानातले तेलाचे छोटे छोटे पिंप घेऊन त्याने ते पेठेतील प्रत्येक दुकानाच्या दारावर फेकले. ते पिंप दारांच्यावर आदळून फुटलेले होते. त्यांच्यातले तेल लाकडी दारावर पसरलेले होते. त्या पेठेतील सगळ्या दुकानांच्या दारावर तेल ओतल्यावर त्याने एकेका दाराला मशाल लावली. त्या दुकानाची दारे पेटू लागली. हळूहळू पेठेतील सगळीच दुकाने जळू लागली. आगीचे लोळ आसमंतामध्ये उठू लागले. आधी आमीन खान, मग मावळे आणि आता भिकाजीने दुकाने पेटवल्याने ती पेठ पूर्णपणे उद्ध्वस्त झाली होती. त्यानंतर भिकाजी पेठेतील त्या दारूच्या गुत्त्यावर आला. गुत्त्याबाहेर बसलेले त्याचे दोन्ही कुत्रे त्याच्याजवळ आले. त्याने त्यांच्या डोक्यावरून हात फिरवला. मग तो गुत्त्याच्या दाराजवळ गेला. कुऱ्हाडीचा दणका मारून त्याने कुलूप तोडले. मग तो आत गेला. एका पिंपातील दारू त्याने लोट्याने काढली. मग बाहेर येऊन तो एका बाकावर बसला. अलगद आपल्या चेहऱ्यावरचा कपडा काढला. त्या जळणाऱ्या पेटेकडे तो रोखून पाहत होता. त्या अग्नीमध्ये त्याला त्याच्या पित्याची चिता दिसत होती. त्याचे डोळे रागाने लाल भडक झालेले होते. त्याने लोट्यातील दारू गटागटा घशात ओतली. लोटा लांब भिरकावून तो त्या जळणाऱ्या पेटेकडे समाधानाने पाहत राहिला. छत्रपती शिवाजीराजे सुरत सोडून गेल्यानंतर सतरा दिवस सुरत जळत होते. टोलेजंग लाकडी इमारती लवकर विझण्यास राजी नव्हत्या. त्यांना विझवायचा कुणी प्रयत्न देखील करत नव्हते. सगळे व्यापारी सुरत सोडून पळून गेलेले होते. शहरातील तीन हजार घरे देखील बेचिराग झालेली होती. शाहिस्ते खानाने जर पुण्याची नासधूस केली नसती तर यदा कदाचित सुरत शहराची ही अवस्था झाली नसती.
सुरत मोहिमेतून स्वराज्याची भरपाई तर झालीच होती, पण ही मोहीम राजांच्या शत्रूच्या अंतःकरणामध्ये राजांच्या नावाची धडकी भरवण्यासाठी पुरेशी होती. आज खऱ्या अर्थाने राजांचे नाव जगात सर्वदूर पोहोचलेले होते. राजाने आज आग्र्याच्या तख्ताला उघड उघड आव्हानित केलेले होते. त्यांच्या या धाडसानंतर त्याचे परिणाम काय होतील याची त्यांना कल्पना होतीच, पण तरी सुद्धा परिणामाची तमा न बाळगता त्यांनी बादशहाची दाढी ओढलेली होती. छत्रपती शिवाजी महाराज या जगामध्ये कुणालाही भीत नाहीत हे त्यांनी दाखवून दिले होते. त्यांचे हे पाऊल मोगलशाही मोडून काढण्यासाठी देशभरामध्ये उठणाऱ्या क्रांतिकारी आवाजांना आणखीनच प्रखर करणारे होते. त्यांच्यामुळे मोगलांबद्दलची दहशत लोकांच्या मनातून कमी होणार होते. म्हणूनच सुरत मोहिमेत छत्रपती शिवाजी राजांच्या व्यक्तिमत्वाला नवा आयाम देणारे ठरलेले होते. राजे सुरतेतून गेल्यावर काही दिवसातच अहमदाबादहून महाबत खान सुरतेमध्ये पोहोचलेला होता. त्याने बादशहाच्या आदेशावरून सर्वप्रथम इनायत खानाची उचलबांगडी केलेली होती. त्याला बादशहाच्या समोर उभे राहण्याचे आदेश देण्यात आले होते. त्यामुळे तो आग्र्यासाठी निघालेला होता. इनायत खानाच्या जागी गयासुद्दीन खान याला सुरतेचा सुभेदार म्हणून नियुक्त करण्यात आले होते. जेव्हा इनायत खान आग्र्याला जाण्यासाठी किल्ल्यातून बाहेर पडलेला होता तेव्हा सुरतेतील जनतेने त्याच्यावर आणि त्याच्या मुलावर वाहना आणि शेणाचे गोळे फेकून त्यांची विटंबना केलेली होती. त्यांच्या भेकडपणाचा ते निषेध नोंदवत होते. जॉर्ज ऑक्सिडनने मात्र मोगलांची वाहवाही मिळवलेली होती. एक व्यापारी असून राजांच्या विरुद्ध सैन्य उभे केले म्हणून महाबत खानाकडून त्याचे कौतुक करण्यात आले होते. त्यामुळे ब्रिटिश व्यापाऱ्यांना जकातीमध्ये सूट देण्यात आली होती. जवळजवळ एका महिन्याने राजे आपल्या जथ्यासह सुखरूप राजगडावर पोहोचलेले होते. पण त्यांच्या चेहऱ्यावर आज फारसा आनंद नव्हता. जिजाऊसाहेब आणि सोयरा राणी साहेबांनी राजांचे आणि सरदारांचे औक्षण केले होते. त्यानंतर सगळा ऐवज राजगडाच्या कोशागारामध्ये जमा करण्यात आला. छत्रपती संभाजीराजे राजांना येऊन भेटले. त्यांच्या डोक्यावरून हात फिरवत राजांनी त्यांना जवळ घेतले. त्यांचा स्वर गंभीर होता. एवढ्या आनंदाच्या प्रसंगी राजांचा असा निराश चेहरा पाहून सगळ्यांनाच आश्चर्य वाटत होते. पण हळूहळू सगळ्यांना त्यामागची हकीकत समजली होती. दोन दिवस लोहगडावर मुक्काम केल्यावर सैन्य राजगडावर आले होते. पण येताना वाटेत ते वडगाव जवळ पोहोचले तेव्हा अचानक मोगली सरदार मुकुंद सिंग राजपूत याने राजांच्या सैन्याला गाठले. राजे नेताजी चिमणाजी, परसोजी महाडिक, संताजी, सखोजी हे लूट घेऊन त्वरित पुढे निघाले.
नारोजींच्या सैन्य तुकडीने आणि बहिर्जी पथकाच्या वीरांनी मुकुंद सिंगाशी सामना केला. मोगलांची बरीच हानी झाली. उरलेले सैन्य घेऊन मुकुंद सिंग पळून गेला, पण जाण्याआधी स्वराज्याला एक जखम देऊन गेला. त्याने नारोजी बापूजी मुदगल या वीराच्या छातीमध्ये बाण मारला. त्यामुळे नारोजींना या मोहिमेमध्ये वीरमरण आले. आपल्या सरदाराच्या बलिदानामुळे राजांचा उत्साह कमी झाला होता. विशेष म्हणजे लोहगडावरच्या मुक्कामामध्ये नारोजींचा राहोजी पत्की यांच्या मुलीशी साखरपुडा राजानेच करवलेला होता. राजाने जेव्हा नारोजींच्या मृत्यूची बातमी जिजाऊ साहेबांना दिली तेव्हा त्यांचाही आनंद क्षणभरामध्ये करपला. राजगडावर दुखवटा पाळण्यात आला. आपल्या सरदाराच्या वीरमरणामुळे मराठ्यांनी आपल्या पराक्रमाचा उत्सव देखील साजरा केला नाही. bahirji naik आणि त्यांचे वीर देखील दुःखद अंतःकरणाने लोहगडावरून थेट शिरवळला निघून गेले. छत्रपती शिवाजीराजे सदरेवर आलेले होते. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचे कार्य वेगाने सुरू होते. शाहिस्तेखानाने मागील तीन वर्षामध्ये ज्या ज्या लोकांचे नुकसान केले होते त्या त्या सगळ्यांना भरपाई म्हणून विशिष्ट रक्कम देण्यात येत होती. स्वराज्याचे वैभव पुन्हा परतलेले होते. सैन्याचा रखडलेला पगार देण्यात आला होता. सुरतेच्या मोहिमेत आलेल्या स्वारांना अधिकची रक्कम देण्यात आली होती. स्वराज्यामध्ये सर्वदूर आनंद पसरला होता. सदरेवरील वातावरण देखील खेळीमेळीचे झालेले होते. दरम्यान एक संदेशवाहक सदरेवर उपस्थित झाला. त्याची मान झुकली होती. त्याने फक्त खलिता समोर धरला. एका सेवकाने तो खलिता राजांच्या पर्यंत पोहोचवला. राजाने तो उघडला. तो खलिता एकोजी राजे भोसल्यांचा होता. तो दक्षिणेतून आलेला होता. त्या खलित्यातील मजकूर वाचताना राजांच्या भुवया उंचावलेल्या होत्या. त्यांचे हात थरथरू लागलेले होते. एरवी फार धीटपणे वागणाऱ्या राजांना आज आपल्या भावनावर आवर घालणे फार कष्टदायी वाटत होते. त्यांनी हळूच डोळे बंद केले आणि ते पुटपुटले, महाराज साहेब. राजांच्या डोक्यावरून त्याच्या महाराजांचे छत्र कायमस्वरूपी हरवलेले होते. स्वराज्य संकल्पक छत्रपती शहाजीराजे अनंतात विलीन झाले होते. राजांना गहिवरून आले होते. त्याने तो खलिता आसनावरच ठेवला आणि ते ताडकन उठून आपल्या कक्षाकडे निघाले.